36 जिल्हे 36 रिपोर्टरमधून आपण घेणार आहोत बातम्यांचा वेगवान आढावा. पण सुरुवात आपण एका ब्रेकिंग बातमीने करतोय. पंढरपुरातल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचा अनागोंदी कारभार आता समोर आलेला आहे. विठ्ठल रुक्मिणीच्या 315 प्राचीन मौल्यवान दागिन्यांची नोंदच नाहीये. 2021 आणि 2022च्या लेखापरीक्षण अहवालातून ही धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. यामध्ये विठ्ठलाच्या 203 आणि रुक्मिणी मातेच्या 111 दागिन्यांची नोंदच नसल्याचं या अहवालातून समोर आलेलं आहे. तर दागिने गहाळ झाले नसल्याचं मंदिर समितीनं स्पष्टीकरण दिलेलं आहे. मूल्यांकन न झाल्यामुळे ताळेबंद नोंद करणं राहिलं असल्याचं मंदिर समितीचं म्हणणं आहे.
ऑडिटरनी त्याच्यामध्ये त्रुटी काढलेली आहे की त्याची ताळेबंदाला नोंद घेणं आवश्यक आहे. आपण त्याच्या नोंदी रजिस्टरला घेतलेल्या आहेत, परंतु ताळेबंदाला घेण्यासाठी त्याचं मूल्यांकन होणं गरजेचं आहे आणि अद्यापपर्यंत त्या चांदीच्या वस्तूंचं मूल्यांकन झालेलं नाही. आपण Maharashtra शासनाच्या विधी न्याय विभागाला तज्ज्ञ मूल्यांकन करणाऱ्या व्यक्तीची नेमणूक करण्याबाबत पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांच्याकडून व्यक्तीची नेमणूक झाल्यानंतर त्याचं मूल्यांकन केलं जाईल आणि त्यानंतर त्या सर्वच गोष्टी ताळेबंदाला येतील.